पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आधी चंद्रपूरमध्ये आणि त्यानंतर नागपूरच्या कन्हानमध्ये सभा घेतली आणि महाराष्ट्रात भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडला. त्यानंतर चर्चा सुरू होती ती काँग्रेसच्या सभेची. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपासाठी मुंबईच्या शिवाजी पार्कवर इंडिया आघाडीची भव्य सभा झाली, पण त्यानंतर प्रचाराच्या आघाडीवर भाजप फ्रंटवर आलं. काँग्रेसकडून शिवाजी पार्कवरच्या सभेनंतर दुसरी भव्य सभा झाली ती शनिवारी भंडारा गोंदियामधल्या साकोलीमध्ये. नाना पटोलेंचा बालेकिल्ला असलेल्या साकोलीत राहुल गांधींनी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत अदानी, मोदींची काम करण्याची पद्धत आणि काँग्रेसचा जाहीरनामा हे मुद्दे रडारवर घेतले. या सभेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील उपस्थित होते. विशेष म्हणजे प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार या निमित्तानं एका मंचावर दिसल्या. पण राहुल गांधी या सभेत नेमकं काय बोलले, त्यांच्या भाषणातले आणि सभेतले प्रमुख मुद्दे कोणते होते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. राहुल गांधींच्या भाषणाआधी जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले यांनी भाषणं केली. त्यांच्या भाषणात भाजपवर टीका, राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रा, जातीनिहाय जनगणना आणि काँग्रेसचा जाहीरनामा या मुद्द्यांवर जोर देण्यात आला. पण त्यानंतर लक्ष लागलेलं राहुल गांधींच्या भाषणावर. राहुल गांधींच्या भाषणातला पहिला प्रमुख मुद्दा होता मोदींवर अदानींच्या मुद्द्यावरून केलेली टीका. राहुल गांधी म्हणाले, मागच्या दहा वर्षात मोदींनी सरकार चालवताना आपल्या व्यावसायिक मित्रांना मदत केली. त्यातलं मुख्य नाव अदानींचं आहे. जेव्हा मोदींचं सरकार येतं तेव्हा अदानींचे शेअर वाढतात. सगळ्या देशाला माहिती आहे की हे सरकार अरबपतींचं सरकार आहे, हे अदानींचं सरकार आहे. सगळं काही अदानींसाठीच केलं जातं. महाराष्ट्रात मुंबईचं विमानतळ कोणा दुसऱ्याच्या हातात होतं, त्यावर सीबीआय चौकशी लावली, धमक्या दिल्या आणि जादूसारखं हे विमानतळ अदानींच्या हातात गेलं. अदानी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं विमानतळ चालवतात. देशातली सगळी बंदरं यांच्याच हातात आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर, पूल, रस्ते, कोळसा, खाणी, वीज सगळं त्यांचं, सगळं अदानींसाठीच. देशात बावीस असे लोक आहेत ज्यांच्याकडे जेवढा पैसा आहे जो देशातल्या एकशे सत्तर कोटी लोकांकडे आहे. देशाच्या निम्म्या लोकसंख्येएवढे पैसे त्यांच्याकडे आहेत. चोवीस तास नरेंद्र मोदी धर्माच्या गोष्टी करतील, गरिबांबद्दल बोलतील, हिंदू मुस्लिम करतील, दोन जातींना आपापसात लढायला लावतील, पण उद्देश एकच आहे, तुमचा पैसा. तुम्हाला कळणारही नाही, पण जे काही खरेदी कराल त्यावर तुम्ही टॅक्स देता, पण तुम्ही जेवढा टॅक्स देता तेवढाच गौतम अदानीही देतात. तुमची कमाई हजारात आणि त्यांची हजारो कोटीत, पण टॅक्स मात्र सारखाच देता. राहुल गांधींच्या भाषणातला दुसरा प्रमुख मुद्दा म्हणजे मोदींच्या काम करण्याच्या पद्धतीवर केलेली टीका.
राहुल गांधी पुढे बोलताना म्हणाले, मी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत चाललो आणि रस्त्यात हजारो लोकांना भेटलो. सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा कोणता होता तर बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही, गरिबांना इथे आधार नाही, हेच मुद्दे होते. चोवीस तास टीव्ही बघा, तुम्हाला गरिबी, महागाई कशाबद्दलच बोललेलं बघायला मिळत नाही. बॉलिवूडचे स्टार, क्रिकेटर दिसतील, मोदी दिसतील, कधी समुद्राखाली पूजा करताना दिसतील, पंडितांशिवाय आर्मीला सोबत घेऊन पुन्हा आकाशात जातील. कोविड आलेला तेव्हा हजारो मृतदेह पडले आणि पीएम म्हणतात थाळी वाजवा, मीडिया म्हणतं काय भारी काम केलंय, लोक मरतायत, व्हेंटिलेटर नाही, ऑक्सिजन नाही आणि मीडिया म्हणते मरते हुए हिंदुस्थान से थाली बजवा दी. पुन्हा मोबाईलची टॉर्च लावायला लावली, मीडिया म्हणते कमाल केली. बाकीचे प्रधानमंत्री लोकांना वाचवत होते, आपल्याकडे सगळा जोक केलाय. तुमचं लक्ष भरकटण्याचं काम सुरू आहे, तुमचं लक्ष भरकटवायचं आणि अदानींचं काम करून तुमचा पैसा काढून घ्यायचा, ही त्यांची काम करण्याची पद्धत आहे, अशी टीका राहुल गांधींनी केली. राहुल गांधींच्या भाषणातला तिसरा मुद्दा म्हणजे ओबीसी, आदिवासी आणि दलित समूहांना न मिळणारं प्रतिनिधित्व यावर केलेलं भाष्य. राहुल गांधी म्हणाले, मोदी म्हणतात मी ओबीसी आहे, ओबीसींसमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे नेमकी किती लोक ओबीसी आहेत, जेवढी लोकसंख्या आहे तेवढं समान प्रतिनिधित्व मिळत नाही, हे मी गॅरंटीनं सांगतो. आदिवासी दलितांनाही समान भागीदारी नाही. गोदी मीडिया आहे, तुम्ही आकडे काढून बघा, मीडियावाल्यांना गुलाम बनवलंय. भारतातल्या मीडिया मालकांची लिस्ट काढा, सिनियर मॅनेजमेंट अँकरची लिस्ट काढा, मी काढली आहे, त्यात तुम्हाला ओबीसी नाही मिळणार, आदिवासी, गरीब, जनरल कास्टवाला नाही मिळणार. देशातल्या दोनशे सगळ्यात मोठ्या कंपनीज, त्यांचे मालक ह्यांचीही लिस्ट बघा, त्यांचं मॅनेजमेंट बघा, ऑफिसर्स बघा, मागासलेले कोण आहेत? कोणीही नाही. एक ओबीसी, एक दलित, एक आदिवासी नाहीये. नव्वद टक्के लोकसंख्या असताना दोनशे कंपन्यांमध्ये प्रतिनिधित्व करणारा माणूस नाही, मीडियात नाही, हॉस्पिटल्स, कॉलेजेसमध्येही नाहीये. पुढे राहुल गांधी म्हणाले, देशाला नव्वद ऑफिसर चालवतात, लाखो करोडो रुपये ते वाटतात. या नव्वद नावांमध्ये एक नाव दलित, एक आदिवासी, तीन ओबीसी आहेत. तुमची लोकसंख्या पन्नास टक्के असताना नव्वदमध्ये फक्त तीनच, ते पण छोट्या डिपार्टमेंट्समध्ये, मोठ्या पदावर नाहीच. शंभर रुपये सरकार खर्च करतं तेव्हा सहा रुपये दहा पैशांचा निर्णय आदिवासी, दलित ऑफिसर घेतात. कसले ओबीसी आहात तुम्ही मोदी? ओबीसींसाठी काय केलं ते सांगा. कोणती योजना आणली? गरिबांसाठी कोणती योजना आणली? छोट्या व्यापाऱ्यांसाठी कोणती योजना आणली? दलित शंभर रुपयांमधून फक्त एक रुपयाचा आणि ओबीसी शंभर रुपयामधून फक्त पाच रुपयांचा निर्णय घेतात, अशी टीका राहुल गांधींनी केली. राहुल गांधींच्या भाषणातला चौथा मुख्य मुद्दा होता काँग्रेसच्या जाहीरनाम्यातले मुद्दे. भाषणाच्या सुरुवातीलाच राहुल गांधींनी काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा उल्लेख केला होता. ते म्हणाले, आम्ही हा जाहीरनामा बंद खोलीत बनवला नाहीये. शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक, मजूर अशा हजारो नागरिकांशी बोलून हा जाहीरनामा तयार करण्यात आलाय. काँग्रेसचं चिन्ह ह्यावर असलं तरी हा जनतेचा जाहीरनामा आहे.
त्यानंतर त्यांनी ओबीसी, दलित, आदिवासी समूहांना मिळणारं प्रतिनिधित्व यावर उपाय म्हणजे काँग्रेसच्या जाहीरनाम्यात असलेली जातीय जनगणना आहे अशा आशयाचं वक्तव्य केलं. त्यानंतर राहुल गांधी म्हणाले, सरकार बनल्यानंतर लगेच जातीय जनगणना केली जाईल. आर्थिक सर्वे, संस्थांचे सर्वे, मागासलेल्या लोकांकडे किती पैसे आहेत, दलितांकडे किती, जनरल कॅटेगरीजमध्ये किती, भारतातल्या संस्थांमध्ये आदिवासी, दलित, ओबीसी कुठे आहेत, हे सगळं तुम्हाला जाती आधारित जनगणनेत कळेल. बँक नॅशनलायझेशन, हरित क्रांती, डिजिटल क्रांती सगळं केलं. आता जातीय जनगणनेचं क्रांतिकारी पाऊल उचलण्याचं काम आम्ही करणार आहोत. जातीय जनगणनेनंतर त्यांनी महिला आणि गरीब कुटुंबांना आर्थिक मदत देण्याबद्दल भाष्य केलं. ते म्हणाले, आम्ही निर्णय घेतलाय की महिला भविष्याची देखभाल करतात, पण त्यांना पगार आणि मदत असा दुहेरी फायदा मिळत नाही. त्यांच्यासाठी पहिल्यांदा जगातलं कोणतं तरी सरकार क्रांतिकारी काम करणार आहे. आम्ही सगळ्या गरीब परिवारांची लिस्ट काढून गरिबी रेषेच्या खाली असणाऱ्या प्रत्येक परिवारातल्या एका महिलेला निवडणार आणि वर्षाला एक लाख रुपये त्या महिलेच्या अकाउंटमध्ये टाकणार. महिन्याला आठ हजार पाचशे रुपये येणार. एक तारखेला हे पैसे तुम्हाला मिळणार. हे काही गिफ्ट नाहीये, तुम्ही करणाऱ्या कामासाठी तुम्हाला हे मिळणारे पैसे आहेत. मोदींनी ठराविक बावीस उद्योगपतींना सोळा लाख कोटी दिले. त्यांनी जे बावीस लोकांना दिलं ते आम्ही भारतातल्या गरिबांना देणार. इंडिया आघाडीचं सरकार देणार. त्यानंतर राहुल गांधींनी अग्निवीर योजनेवर टीका केली. ते म्हणाले, सगळ्यात मुख्य मुद्दा देशात बेरोजगारीचा आहे. हे दोन कोटी युवांना रोजगार देणार म्हणाले, पण दिलाच नाही. उलट अग्निवीर आणि नोटबंदी दिली. ही अग्निवीरची स्कीम आम्ही सत्तेत आल्यावर लगेचच संपवणार आहोत. आम्हाला दोन पद्धतीचे शहीद नकोत. एक शहीद ज्यांना सरकार पेन्शन देतं त्यांना शहीदचा दर्जा मिळेल, त्यांच्या कुटुंबाचं रक्षण करेल. अग्निवीर शहीद ज्यांच्या कुटुंबाला सांगितलं जातंय की शहीदचा दर्जा नाही, पैसे नाही, हे खूप चुकीचं आहे. दोन युवांनी देशासाठी रक्त दिलंय तर दोघांनाही समान वागणूक पाहिजे, म्हणून पहिल्या दिवशी अग्निवीर संपवणार. ही स्कीम आर्मीनं नाही मागितली, पीएम ऑफिसनं बनवली आहे. पीएमनं ही स्कीम लागू केली आहे. सेनेला सांगितलंय की करा, भारतात कोणालाच हे नकोय. पेन्शन नाही, शहीदचा दर्जा नाही, हे आम्ही सत्तेत आल्यावर काढून टाकणार आहोत. त्यानंतर राहुल गांधी बोलले जीएसटी आणि बेरोजगारीवर. ते म्हणाले, सध्या पाच वेगवेगळे जीएसटी भरावे लागतात. हा जीएसटी म्हणजे दलाली आहे. एकच टॅक्स असेल, कमीत कमी असेल. तीस लाख सरकारी वॅकन्सीज आहेत. दहा वर्षांनंतरही मोदींनी त्या भरल्या नाहीत. आम्ही त्या भरणार आहोत. गरीब घरची मुलं बेरोजगार आहेत. श्रीमंत घरांमधली मुलं जॉबसाठी जातात तेव्हा इंटर्नशिप करतात. एक वर्षाचा जॉब असतो, ट्रेनिंग होतं, काम चांगलं झालं तरच जॉब मिळतो. गरीब मुलांना मात्र मिळत नाही. आम्ही मनरेगा आणली होती, आता आम्ही अप्रेंटिसशिपचा अधिकार आणत आहोत. ज्याच्याजवळ डिप्लोमा आहे, विद्यापीठातून शिकलाय, त्या सगळ्यांना हा अधिकार आहे.
प्रायव्हेट कंपनीत, पब्लिक सेक्टरमध्ये, सरकारी ऑफिसेसमध्ये या सगळ्यांना एक वर्षाची अप्रेंटिसशिप आणि एक लाख रुपये आणि ट्रेनिंग मिळेल. चांगलं काम केलं तर नोकरी परमनंट होईल. कोणत्याच सरकारनं हा क्रांतिकारी निर्णय घेतला नाही, पण आम्ही घेत आहोत. बरीच मुलं म्हणाली, एक दिवस आधी पेपर लीक होतो, बेईमान लोक फायदा घेतात, आम्ही पेपर लीकच्या विरोधात कडक कारवाई करणार आणि लोकांना जेलमध्ये टाकणार. मोदींनी फॅशन चालू केली आहे, प्रायव्हेट कंपन्या परीक्षा घेतात, आम्ही हे बंद करणार आहोत, सगळं काही सरकारद्वारे चालवणार, असं म्हणत राहुल गांधींनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यातले मुद्दे अधोरेखित केले. त्यानंतर त्यांनी भाष्य केलं ते शेतकऱ्यांबद्दल. ते म्हणाले, आपण भारत जोडो आणि न्याय यात्रेत जेव्हा शेतकऱ्यांना भेटलो तेव्हा शेतकऱ्यांनी विचारलं की करोडपती लोकांचं कर्ज माफ होतं, मग आमचं का नाही? कंपन्यांच्या प्रोडक्टला किंमत मिळते, मग आम्हाला का नाही? यावर राहुल गांधींनी आमचं सरकार आल्यावर आधीप्रमाणे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, योग्य भाव देणार असं जाहीर केलं. तसंच शेतकऱ्यांच्या पिकांना सरकारी एम एस पी देणार हे देखील राहुल गांधींनी जाहीर केलं. ही आमची गॅरंटी आहे, आम्ही खोटं बोलत नाही असं म्हणत त्यांनी मोदींना टोलाही लगावला. तसंच तुमच्याशिवाय हा जाहीरनामा शक्य नव्हता असं म्हणत तुम्ही मांडलेल्या मुद्द्यांवरूनच शेतकरी, कामगार, बेरोजगार यांच्यासाठी हा जाहीरनामा असल्याचा उल्लेख त्यांनी केला. राहुल गांधींनी मांडलेला पाचवा मुद्दा म्हणजे राम मंदिराचा. एकीकडे रामटेकच्या सभेत मोदींनी काँग्रेसचे नेते राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण देऊनही आले नाहीत असं म्हणत काँग्रेसवर निशाणा साधला. पण आज राहुल गांधींनी मोदी सरकारनं राम मंदिराच्या उद्घाटनाला आदिवासी राष्ट्रपतींना आत जाऊ दिलं नाही, मीडिया याबद्दल काही बोलली नाही अशी टीका केली. या सोहळ्यासाठी अदानी होते, अंबानी होते, सगळे स्टार होते, क्रिकेटर होते, पण आदिवासी, दलित, ओबीसी मात्र नव्हते. हे खरंय असंही राहुल गांधी म्हणाले. आणि म्हणूनच सगळ्यांना प्रतिनिधित्व मिळण्यासाठी, देशाच्या भविष्यासाठी जातीनिहाय जनगणना महत्त्वाची आहे याचा पुनरुच्चार राहुल गांधींनी केला. राहुल गांधींच्या या सभेनंतर चर्चेत असणारी गोष्ट म्हणजे शिवसेना ठाकरे गटानं सभेला लावलेली अनुपस्थिती. महाविकास आघाडीचं जागावाटप नक्की झालं असलं तरी या जागावाटपात ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये बिनसल्याची चर्चाही होते. विशेष म्हणजे भंडारा गोंदियाची जागा याआधी राष्ट्रवादी काँग्रेस लढवत होती. यावेळी जागावाटपात ही जागा काँग्रेसकडे गेली आहे. पण तरीही राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षांनी या सभेला उपस्थिती लावली. पण ठाकरे गटाचे कोणतेच मोठे नेते या सभेला उपस्थित नसल्यानं नाराजीचा अंक न मिटल्याची जोरदार चर्चा झाली. राहुल गांधींनी या सभेतून मोदींवर टीका करत अदानींच्या मुद्द्यावर त्यांना घेरत काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरच जास्त फोकस केला. त्यांच्या या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.